या वयातही सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे अशा स्वरूपात भूमिका घेऊन सातत्याने समाज मनाला घोळून काढण्याचं काम जे करत आहेत ते अंबादासजी रगडे, गंगा राठोड सर, सुरेशदादा चव्हाण आणि एकूण उपस्थित सर्व मित्रांनो, या ठिकाणी नुकतेच भवरेजींनी अमेरिकन स्वातंत्र्याचा इतिहास या ठिकाणी आपल्यासमोर मांडला. त्या ठिकाणी जी गुलामी काळ्या आणि गोऱ्याच्या निमित्ताने जो लढा त्या ठिकाणी उभा राहिला, त्या लढ्याची आठवण त्यांनी करून दिली आणि त्याचा संदर्भ हा आपल्या चळवळीशी जोडत असताना त्यामध्ये काळे आणि गोरे हा विषय जरी असला तर त्या ठिकाणचे काळे हे अनटचेबल नव्हते. या देशातला दलित, या देशातला जो अस्पृश्य मानला जात होता तो त्याचा स्पर्श चालत नव्हता. निग्रोचा गोऱ्यांना स्पर्श चालायचा, परंतु आमचा स्पर्श चालत नव्हता आणि त्यामुळं आमची गुलामी ही जगापेक्षा अतिशय भयानक अशा स्वरूपाची होती. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून अशा समाजाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाच्या मूल्याने उभं करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि एक प्रचंड मोठी जगभरात इथे अमेरिकेत अध्यक्ष लोकशाही होती, भारतामध्ये संसदीय लोकशाहीच्या रूपातून एवढ्या मोठ्या देशाला चालवण्याचं काम ज्या संविधानाने केलं, ते संविधान उभं करत असताना बाबासाहेबांना ज्या कष्टाने, ज्या परिश्रमातून ते सगळं उभं केलं, त्या संबंधाने चर्चा होणं गरजेचं. आणि म्हणून आपण एखादी इमारत पाहतो, एखादं मंदिर पाहतो, त्या मंदिराचा कळस पाहतो आणि वाटतं बा किती छान मंदिर बांधलेलं आहे, किती छान इमारत उभी केली, आपण असं सहज म्हणलं. परंतु ते इमारत किंवा ते मंदिर उभं करत असताना त्या पायामध्ये जी दगडं असतात त्या दगडाचा आपल्याला विचार करतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान तयार करत असताना त्यांनी ज्या त्यांना जे कष्ट पडलेले आहेत त्या कष्टाच्या संबंधीचा इतिहास आपण सातत्याने समाजासमोर मांडण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावर स्वतंत्रपणे एक परिषद आपल्याला घेण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. संविधान निर्मितीची प्रक्रिया जी आहे त्याच्या संबंधानेच आपण एक स्वतंत्र परिषद, कारण त्याच्याशिवाय समाज मनामधून आणि ती सर्वसामान्य माणसापर्यंत तो विषय कसा जाईल या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण तो जेव्हा एकोणीसशे शेहेचाळीसला भारताला स्वातंत्र्य देण्यासंबंधीचा संकेत त्या काळात इंग्लंडमध्ये जे पंतप्रधान होते ॲटली, त्यांनी संकेत दिला होता की भारताला स्वातंत्र्य देण्याच्या संबंधीचा ठराव त्यांनी घेतलेला होता. आणि स्वातंत्र्य देत असताना या ठिकाणी संविधान सभा स्थापन करायची, त्या संविधान सभेच्या संबंधीची स्थापना करण्यासाठी त्यांनी कॅबिनेट मिशन हे स्थापन केलं. त्या कॅबिनेट मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी होणारं संविधान हे कशा स्वरूपाचं असलं पाहिजे अशा स्वरूपाची तरतूद त्या ठिकाणी केली. हिंदू असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, यांच्या प्रतिनिधित्वाच्या संबंधाची चर्चा त्याच्यामध्ये व्हावी ही एक त्यामध्ये अपेक्षा होती. आणि त्या दृष्टिकोनातून राजेंद्र प्रसाद आणि पंडित नेहरू ही त्या संविधानाच्या त्या त्याला गठन करणे म्हणजे स्थापना करण्याच्या दृष्टीने विचार करत असताना त्या ठिकाणी बाबासाहेबांची एंट्री होती. तो इतिहास वेगळा आहे, बंगालमधून बाबासाहेबांना निवडून यावं लागतं, त्यामध्ये सामील होतात. आणि ते झाल्याच्या नंतर सर्वप्रथम राजेंद्र प्रसादांनी बाबासाहेबांना बोलण्याची संधी दिली. त्यावेळी बाबासाहेबांनी पहिल्या सभेमध्ये म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला पहिल्यांदा ज्याच्या त्याच्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा त्यांना बोलण्याची जेव्हा संधी दिली, त्या संधीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी राजेंद्र प्रसादाला तेव्हा सांगितले की यामध्ये नेहरूंनी सांगितलेल्या ज्या बाबी आहेत, म्हणजे सत्ता मिळाली पाहिजे, त्यामध्ये असणाऱ्या ज्या काही बाबी असतील ह्या सगळ्या मिळाल्या पाहिजे, अधिकार मिळाले पाहिजे, हे पंडित नेहरूंनी सांगितलं. परंतु ते अधिकार प्राप्त करण्याच्या संबंधीचे, ते अधिकार टिकवण्यासंबंधीच्या त्या संबंधीची कुठलीही स्पष्ट अशी चर्चा त्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितले की त्या संबंधीची चर्चा ठिकाणी झाली पाहिजे असं बाबासाहेब त्यामध्ये म्हणतात. कारण का, ठीक आहे तुम्ही अधिकार दिले, परंतु ते अधिकार टिकवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न होण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण का, तर बाबासाहेबाला त्या अगोदरचा फार मोठा इतिहास माहीत होता. तो इतिहास कोणता होता? ती माळीवाड्याची घटना असेल, ती चाळीसगावची घटना असेल, ती राजस्थानमधली जयपूरची घटना असेल, तिथली बलाई समाजाची घटना असेल, अहमदाबादमधल्या कौठा नावाच्या गावची घटना असेल, त्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या ठिकाणी म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या काळात अन्याय अत्याचाराची शृंखला होती. जयपूरला एक गृहस्थ चारीधाम करून येतो. चारीधाम करून आल्याच्या नंतर तो आपल्या नातेवाईकांना गोड जेवणाची पंगत देतो.
आणि जेवण करत असताना त्या पंक्तीमध्ये तो पती आणि पत्नी दोघे मिळून काय करतात, गावरान तूप वाढायला. ही गोष्ट गावामध्ये कळते, सवर्णांना कळते, प्रस्थापितांना कळते. आणि गावामधला ठाकूर बनिया तो लागलेच काय करतो, अशा पद्धतीचं तूप खाण्याची परवानगी यांना कोणी दिली, कोणाला विचारून तूप खाऊन राहिले, त्या पंक्तीमध्ये घोडे मिरवले जातात, गुलदार कडवी ते सगळं अन्नाची नासाडी केली जाते. म्हणजे अशा स्वरूपाचा अन्याय त्या काळामध्ये एकोणीसशे अडतीस मध्ये घटना आहे. भलाई समाज जो अमरावती खालच्या भागामध्ये एमपीच्या बॉर्डर बॉर्डरला आहे, हा समाज धोत्राच्या आणि शर्टाच्या याला कॉलरला, धोत्राला किनार असलेलं, हाताला किनार असलेलं, बाईने चोळी घालायची तर साधी चोळी घालायची, तिने त्याला किनार असलेली चोळी घालायची नाही. अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी जे बंधन होतं. आणि जर कोणी असं केलं तर गावात राहायचं नाही. आणि हे अन्याय अत्याचाराचं स्वरूप त्या काळामध्ये. बाबासाहेब माळीवाड्याला आले, म्हणजे देवगिरी किल्ला पाहण्यासाठी बाबासाहेब आतमध्ये जातात. त्या ठिकाणी कादरे नावाचा त्यांचा जो अधिकारी असतो,
बंद करा लोखंडे.
तर त्या ठिकाणचा असणारा सेक्युरिटी बाबासाहेबांना भारत मातेच्या मंदिराजवळून बाजूला होण्यासंबंधीची सूचना करतो. बाबासाहेबांच्या तोंडाने म्हणजे जेव्हा कळतं की अस्पृश्य माणूस हा आतमध्ये शिरलेला आहे, तेव्हा बाबासाहेबांना त्या माळीवाड्याच्या परिसरामध्ये म्हणजे दौलताबादच्या किल्ल्यामधून बाहेर काढण्याचा चाळीसगावला जेव्हा मिरवणूक असते तेव्हा मिरवणुकीचा टांगा नीट मिळत नाही. बाबासाहेबांना ते मिरवणुकीतून जात असताना तो जो नाला आहे त्या नाल्यामध्ये टांगा पलटी होतो, कारण चालवणारा हा नेहमीचा माणूस येत नाही, कारण का त्याला गावातल्या लोकांची भीती असते म्हणून तो माणूस येत नाही. नवीन माणूस टांग्यावर बसतो, टांगा नीट चालवता येत नाही आणि त्या ठिकाणी बाबासाहेब टांग्यातून खाली पडतात. शेवटपर्यंत बाबासाहेबांना पायात दुखणं केवळ त्या एका घटनेमुळे घडले. हे बाबासाहेबांनी त्या काळामध्ये अनुभवलं, जाणलं, समजलं. आणि म्हणून ही सगळी अवस्था असताना आम्हाला तुम्ही फक्त कागदावर अधिकार देत असाल तर त्यापेक्षा आम्हाला ते दिलेले अधिकार आम्हाला ते टिकवता कसे येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे, असं बाबासाहेबांनी पहिल्याच म्हणजे जी सभा झाली त्या सभेमध्ये पहिल्यांदा बाबासाहेबांनी त्या ठिकाणी तशा स्वरूपाचं राजेंद्र प्रसाद आणि पंडित नेहरू यांना सूचना केली. हे सांगायचं तात्पर्य असे की बाबासाहेबांना ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव होता. सगळ्या समाज जीवनामध्ये कोणकोणते अनुभव कशा कशा पद्धतीचे येतात हे त्यांनी जवळून अनुभव घेतलेले होते. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या ठिकाणी लोकशाही यशस्वी करायची असेल तर फुलेजींनी आता सांगितलं की लोकशाही जर यशस्वी करायची असेल तर त्यासाठी काही बाबासाहेबांनी त्या काळात सुद्धा अटी ह्या सांगितलेल्या होत्या. लोकशाही यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी समता असली पाहिजे, स्वातंत्र्य बंधुत्व असली समता म्हणजे त्या ठिकाणी शोषण होणार नाही, कोणताही एक वर्ग दुसऱ्या वर्गाचं शोषण करणार नाही, सगळा समाज समान असला पाहिजे, तेव्हा लोकशाही खऱ्या अर्थानं यशस्वी होईल अशा स्वरूपाचा विचार त्या ठिकाणी बाबासाहेबांनी मांडलेला आहे. त्या ठिकाणी विरोधी पक्ष मजबूत असला पाहिजे. जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांनी घेतलेले निर्णय, सत्ताधाऱ्यांचं धोरण हे समाजाप्रती अनुकूल आहे किंवा नाही, समाजासाठी सोयीचं आहे किंवा नाही, फायदेशीर आहे किंवा नाही, या संबंधीचा विचार, या संबंधीचा दबाव सरकारवर असावा, यासाठी विरोधी पक्ष चांगला असला पाहिजे, अशा स्वरूपाची भूमिका बाबासाहेबांनी त्या काळामध्ये मांडली. जनता नीतिमान असली पाहिजे. आताच्या काळामध्ये आपण जर पाहिलं ते समाज कुठलाच म्हणजे अर्थात फार नैतिकतेने वागतो अशातला अजिबात नाही. हिंदू असो, मुस्लिम असो, आपण असो, जैन असो, ख्रिश्चन असो, सामाजिक स्वास्थ्य हे अतिशय बिघडलेले आहे. आणि अशा वेळी समाज सुद्धा हा नीतिमान असला पाहिजे, तो भ्रष्टाचारापासून दूर असला पाहिजे, शीलवान असला पाहिजे, त्याने नैतिकतेनं वागलं पाहिजे, अशा स्वरूपाचा विचार बाबासाहेब त्या काळामध्ये होता. तेव्हा या देशाची लोकशाही ही सक्षम आणि ताकदवान आणि बळकट राहील, त्याच्या ह्या अटी बाबासाहेबांनी त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. त्या ठिकाणी असा जो बहुसंख्याक समाज आहे त्या बहुसंख्याक समाजाची सत्तेमध्ये त्याचा वाटा मोठा असेल तेव्हा त्याने अल्पसंख्याकावर अन्याय करू नये. आणि अल्पसंख्याकांनी सुद्धा जेव्हा आपल्या काही मागण्या आहेत त्या मागण्या ह्या सहनशील मार्गाने मागितल्या पाहिजे, कुठलाही अतिरेकीपणा करू नये अशा स्वरूपाची भूमिका जर लोकशाही तुम्हाला यशस्वी करायची असेल तर त्या गोष्टीचं तुम्ही पालन केलं पाहिजे, अशा स्वरूपाचा आट बाबासाहेब त्या ठिकाणी लोकशाहीच्या यशस्वीसाठी सांगतात. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा बाबासाहेबांच्या संबंधाने राज्यघटना तयार केल्यानंतर जसा बाबासाहेबांना आता अलीकडच्या काळात काही लोक एक त्या संबंधाने एक मुद्दा मी तुम्हाला गोष्ट सांगेल. काय होतं की गाढव असतं, ते ते व्यापाऱ्याकडे काम करत असतं. तो व्यापारी काय करतो, त्या गाढवाला एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात घेऊन जात असतो. त्याच्या पाठीवर वेगवेगळे ओझे टाकलेले असतात. एकदा काय होतं, एका शहरातून ते गाढव आणि तो व्यापारी जात असतो. जात असताना त्या गाढवाच्या पाठीवर असतात मूर्त्या, वेगवेगळ्या देवाच्या मूर्त्या असतात. आणि त्या मूर्त्या पाहून लोक त्या गाढवाला त्या मूर्त्याला हात जोडतात. त्या गाढवाला काय वाटतं, आपल्यालाच हात जोडू का, आपल्यालाच म्हणून आपल्याला दर्शन घ्यायला लागेल, अशा पद्धतीचा भाव त्या गाढवाच्या मनात निर्माण होतो. गाव संपतं एका ठिकाणी त्या मूर्त्या उचलून दिल्या जातात आणि नंतर दुसऱ्या लगेच गाढवाचे पाढे झाले की गाढव काय करतं, एका चौकामध्ये एका उकिरड्यावर जाऊन लोळायला लागतं.
आणि ते किरडावर लोळायला लागलं ती धूर उडते एका दुसऱ्या बाजूच्या दुकानदाराला. तो दुकानदार घेतो लाठी आणि खूप ठोकत बसतो. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये आलेला तो अहंकार. म्हणजे लोक त्या मूर्त्यांना हात जोडत होते आणि याला वाटायचं मलाच हात जोडतात काय, त्याच्यामुळे त्याचा तो गैरसमज झाला. तसंच झालंय आमच्या त्या रावचं. राज्यघटना बाबासाहेबांनी तयार केली, हा फक्त साधा लेखनिक होता, परंतु लोकांनी मात्र त्याला काय केलं, मोठे पण दिलं. आणि त्या राज्यघटनेच्या संबंधाने, बाबासाहेबांच्या संबंधाने फार वेगळं काही बोलण्याची आता देशामध्ये एक फॅशन सुरू झाली. परंतु तुम्हाला मी दाव्याने सांगतो की बाबासाहेब आंबेडकर अकरा जानेवारी एकोणीसशे पन्नासला आणि एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला दोन ठिकाणच्याच फक्त भव्य दिव्य बाबासाहेबांच्या संबंधाने जे कार्यक्रम झाले, एक झाला दिल्लीमध्ये आणि एक झाला मुंबईमध्ये. तर छागला नावाचे न्यायमूर्ती जे बाबासाहेबांच्या शिकत होते, बाबाच्या साहेबाच्या सोबत कॉलेजमध्ये एकत्र होते प्राध्यापक म्हणून मुंबईला, आणि तो माणूस बाबासाहेबांच्या संबंधानं एक स्टेटमेंट करतो की बाबासाहेबांसारखा घटनातज्ञ जगाच्या पाठीवर कुणीच नाही. हनुमंतय्या म्हणून नावाचा खासदार त्या काळात बाबासाहेबांच्या सोबत होता. तो बाबासाहेबांच्या सोबत असलेला घटनातज्ञ म्हणतो की बाबासाहेब केवळ दलिताचे नेते नाही, बाबासाहेब केवळ दलिताचे नाही, तर बाबासाहेब हे राष्ट्रीय नेते आहेत आणि भविष्यात बाबासाहेब या देशाचे पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. अशा स्वरूपाचं भाकीत त्या काळामध्ये त्या हनुमंत या नावाच्या खासदाराने केले. बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला जेव्हा जातात, दिल्लीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने एकत्र येऊन बाबासाहेबांचा सत्कार केला. तेव्हा बाबासाहेब त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असलेल्या महाराष्ट्र माणसाचं कौतुक करतात. त्यावर सी डी देशमुख सारखा अर्थतज्ञाच्या संबंधाचा बाबासाहेब उल्लेख करतात. हे सांगायचं तात्पर्य असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या निमित्त माध्यमातून इथल्या समाजमनाला जागे करण्याचं काम केलेलं आहे, समाजाला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला जे काही संदेश दिलेले आहेत, शासनकर्ती जमात बना, शासनकर्ती जमात बना, प्रत्येक जण मी सांगतो, तुम्ही सांगता, प्रत्येक जण सांगतो, पण त्यासाठी आमच्याकडे प्लॅनिंग काहीच नाही. त्या दृष्टीने आम्ही कुठलेच प्रयत्न करत नाहीये. ती खऱ्या अर्थानं आम्हाला त्या गोष्टी समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून त्या संबंधाने जी काही चर्चा झालेली आहे ती चर्चा ज्या ठिकाणी ससोदा आले त्याच्या टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत केलं.
आणि म्हणून बाबासाहेबांच्या या संबंधाने जे काही उलटसुलट चर्चा होतात त्या चर्चा थांबवण्यासाठी, या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम मिळण्यासाठी आपण त्या संबंधाने निश्चित काम चांगल्या प्रकारे करूया.
या. सुरेश दादा, तिकडे सरका तुम्ही, सरका.
अशा पद्धतीने या ठिकाणी मनोगत व्यक्त करू या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
या सर.